शैक्षणिक, सामाजिक, सहकार, धार्मिक आणि औद्योगिक क्षेत्रामध्ये उत्तुंग नेतृत्व करणारे रावसाहेब जिनगोंडा पाटील यांचा वाढदिवस विविध उपक्रमांनी उत्साहात साजरा. वाढदिवसाच्या प्रत्यक्ष भेटून शुभेच्छा देण्यासाठी विविध क्षेत्रातील मान्यवरांची दिवसभर गर्दी. कर्मवीर भाऊराव पाटील जिल्हा नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित सांगली व दक्षिण भारत जैन सभा सांगलीचे चेअरमन, महाराष्ट्र राज्य शिक्षण संस्था महामंडळ पुणेचे कोषाध्यक्ष, स्वदेशी ट्रस्ट सांगलीचे संस्थापक अध्यक्ष, जी. म. पाटील ग्रामवाचनालय ब्रह्मनाळचे संस्थापक अध्यक्ष, औषध उद्योग, शैक्षणिक, सामाजिक, सहकार, धार्मिक अशा विविध क्षेत्रात नेतृत्व करणारे माननीय श्री रावसाहेब जिनगोंडा पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देण्यासाठी विविध क्षेत्रातील मान्यवरांनी तसेच त्यांच्या चाहत्यांनी त्यांच्या निवासस्थानी गर्दी केली होती.